मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडी या लाईव्ह व्हिडिओमध्ये सर्व मित्र परिवारांचं खूप खूप असं मनापासून स्वागत. सर्वांना शुभरात्री. सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि सर्व मित्रपरिवारांना खूप खूप धन्यवाद. कारण सर्व जे शेतकरी बांधव आहेत ते दिवसभर आपल्या शेताचे कामं करून, दिवसभर आपले जे रोजचे काम आहे ते कामं दिवसभर करायचे उन्हातानामध्ये आणि संध्याकाळी आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी व्हायचं. कारण दिवसभर काम करून थकून गेलेले असतात शेतकरी बांधव, तरीसुद्धा सहभागी होतात. त्यामुळं त्यांचं खूप खूप जेवढं धन्यवाद अभिनंदन करावं तेवढे थोडेच आहे. विनोदराव मते आलेत आमचे. राम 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 राम. नारायणराव गोरे आहेत आमचे शेतकरी बांधव. जेवण झालं का मामा मामी? झालं झालं जेवण झालं. आज चार ठणचा बाजार होता. चार ठणच्या बाजाराला गेलो होतो. यायला थोडा वेळ उशीर झाला. जेवण झालं जेवण झालं हो विनोदराव मत्ते. झालं झालं जेवण झालं. चार ठणचा बाजार होता आज. वांगे नेले होते बाजाराला चार ठणला. कारण आता लग्न सराई बंद झाल्यामुळं आता जरा गिऱ्हाईक कमी झालं नसता एक महिनाभर जाग्याहूनच वांग चाललं होतं, विकू लागलो जाग्यावरच सेल होऊ लागलं. बाजाराला जायचं कामच पडलं नाही एक महिनाभर. पण आता लग्नाच्या तारखी जरा थोड्या जरा लग्न तेवढे दाट लग्न नाहीत, जरा तारखी आहेत, पातळ तारखी येतात आणि त्या तारखेवर लग्न बी जास्त नाहीत. या मे महिन्यामध्ये जवळपास समजा पाच तारखेपर्यंत चांगले लग्न होते. पाच तारखेच्या नंतर लग्न कमी झाले, पातळ झाले. त्यामुळं आमचं बी गिऱ्हाईक कमी झालं. कारण आमच्या वांग्याला गिऱ्हाईक जास्त लग्ना लग्नामध्येच लागतंय. कारण लग्नामध्ये वांग्याची भाजी हे आवडीचा आयटम झालेला आहे सर्वच म्हणजे लग्नावाल्यांचा. त्याच्यामुळं लग्न म्हटलं की वांग्याला आवर्जून गिऱ्हाईक लागतंय. पण या महिन्यात लग्न पातळ असल्यामुळं आणि लग्न पातळ होण्याचं कारण म्हणजे तिथी आहेत काही. लग्न पातळ होण्याचं कारण म्हणजे यावर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं मालटाल झाला नाही शेतकऱ्याला बरोबर आणि त्यातच पुन्हा त्याला भाव नस मालाला व्यवस्थित नसल्यामुळं. गवाडे भक्ती मार्ग. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी माऊली.
दुष्काळी परिस्थिती आणि त्यातच पुन्हा त्याला भाव नसल्यामुळं शेतकरी यावर्षी तोट्यात आलेला आहे आणि तोट्यात आलेला असल्यामुळं त्याचा पूर्ण या व्यवहारावर त्याचा परिणाम झालेला आहे. व्यवहार करायला म्हणजे खर्च, दोन खिशात दोन पैसे असले तर खर्च वाढतो आणि जर अडचणीत असेल तर खर्च कमी होतो, ऑटोमॅटिकच होतो. त्याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्याला जे यावर्षी समजा लग्न त्यांनी करायचं ठरवलेलं होतं, पण अशा परिस्थितीमुळं ते पुढं ढकलल्या गेलेत बऱ्याच शेतकऱ्याचे लग्न, शेतकऱ्याच्या मुलांचे लग्न. भाव वाढला आसन आता वांग्याचा.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
भाव जोपर्यंत लग्नाच्या तारखी दाट होत्या तोपर्यंत वांग्याचा भाव चांगला होता, परंतु या महिन्यात लग्न कमी झाले, पातळ झाले लग्न, तारखा पातळ येतात, जास्त तिथी नसल्यामुळं वांग्याचे बी भाव उतरले आमचे. आज वीस रुपये किलोच वांगा विकू लागलं. त्याच्यामुळं आमचं वांग्याचं गिऱ्हाईक सगळं लग्नावर अवलंबून असते. जेवढे लग्न दाट येतील तेवढे वांग्याचे भाव वाढायला सुरुवात होतात.
रामकृष्ण हरी.
सांगळे बंधू काय म्हणता? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आज मतदान केलं वाटतंय सांगळे बंधून. आज शेवट शेवटच्या टप्प्यातलं मतदान झालं, मला वाटतंय नगरला तर आधीच होऊन गेलं वाटतंय. त्याच्यामुळं आज बाजारात करावं लागायलेत आता वांग्याचे. बाजारला जायचं म्हटलं की उन्हामध्ये बसण्याचा आता कंटाळा यायला, सवय मोडली आता बसून विकायची आता. आणि बिटात टाकावतं, बिटामध्ये एकदम निम्या किमतीत माल जातो. भक्ती मार्गवाले काय म्हणता? सग सांगळे महाराज, रामकृष्ण हरी माऊली सांगळे महाराजाला म्हणाले, सांगळे बंधू हो, आज मी मतदान केले माऊली, तेच बघितलं तुमच्या ते त्या याल स्टेटसवर बघितलं व्हॉट्सअपच्या. म्हणलं आता आज यायनं मतदान केलं का नो सांगळे बंधून आमच्या. आज म्हणजे पाचव्या टप्प्यात मतदान होतं का नो नगरला तुमच्या.
मी समजू लागलो मागच्या टप्प्यातच झालं का नो मतदान तुमचं चौथ्या टप्प्यामध्ये. आणि मतदान करणं खरंच प्रत्येकानं मतदान करायलाच पाहिजे, कारण ते एक मतदान आहे, आपण दान करायला ते पैसे कोणत्याही प्रकारचे पैसे न घेता मतदान करायला पाहिजे. त्यामुळं आपल्याला चांगला उमेदवार योग्य निवडता येतो. नाहीतर नाशिकला होतं मतदान माऊली, असं आहे का? हा हा, नाशिकला आज पाचव्या टप्प्यात मतदान होतं आज, बरोबर आहे. मग बरोबर आहे, आलं लक्षात आता. आमच्या इकडं मतदान म्हणजे सव्वीस तारखेलाच झालं आमचं मागच्या महिन्यात, कारण चार पाच टप्प्यात मतदान होतं आपल्या इकडं. आता झाला आहे शेवटचा टप्पा होता. देशमुख काय म्हणता? जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गणेशराव भराडे, राम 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 राम. चांगले बंधू देवीदास भाऊ रामकृष्ण हरी. त्याच्यामुळं आज गेलतो बाजाराला, चार ठणचा मोठा बाजार आहे आमच्या इकडं. पण बाजारामध्ये सुद्धा या उन्हाचं तापमान वाढल्यामुळं बाजारात सुद्धा लोक कमी येऊ लागले. म्हणजे उन्हामुळं बाहेर निघणत, कारण ऊन एवढं तापायले, संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत ऊन लागायले. अकरा बारा वाजल्यापासून ऊन चालू आले, बारा वाजल्यापासून तर असं कडक ऊन लागायले तर डायरेक्ट चार वाजेपर्यंत चार तास अजिबात बाहेर निघायचा विषयच नाही. आणि तसं जर बघितलं तर पाण्याची एवढी टंचाई, हे निव दुष्काळी परिस्थिती, विहिरी कोरड्या झाल्यात, तरी सुद्धा भाजीपाल्याला म्हणावा असा भाव नाही. फक्त मिरचीला भाव आहे सध्या. मिरची म्हणजे पन्नास रुपये साठ रुपये किलो मिरची कायली. देशमुख काय म्हणता? चार ठाणा शिवकांत, एवढी टंचाई असून फक्त मिरचीला भाव हे फक्त जरसाक. आणि आता गोबीचे थोडेसे भाव वाढले, दहाला पाव चाळीस तीस रुपये, चाळीस रुपये मार्केटला तीस रुपये, नाही तर बाकी काय भाजीपाल्याचे. लग्न बंद झाले आमचे, वांग्याचे घसरले भाव आता, नाही तर लग्न सराईमध्ये तीस रुपये चाळीस रुपये जाऊ लागले जागेवरून. आणि यावर्षी लग्न बरेच कमी झाले, म्हणजे कॅन्सल झाले, पुढच्या वर्षीवर ढकलल्या गेले. आता यावर्षी जर पाणी पाऊस व्यवस्थित झाला, पुढच्या वर्षी मग लग्न वाढतात, दुप्पट लग्न होतात लगे.
आणि आता काय नऊ दहा दिवस राहिले. आता काय, आता शेवटी शेवटी आपल्याला शेतीचेच कामं करावं लागतात, कारण पाळ्या घालणं, नांगरटी करणं, ट्रॅक्टर मिळणं आता वेळेवर सगळ्यांच्या सोबतच चाललंय. भाऊ या ना चार ठणला. देशमुख शिवम आजच आलो होतो चार ठणला बाजाराला. देशमुखराव शिवकांत चार ठण्याला आजच आलो होतो बाजाराला वांगे घेऊन. नारायणराव गोरे शेतकरी बांधव काय म्हणता? अहमदनगरचं मतदान झालं आहे मामा. हा, नगरचं झालं मतदान, बरोबर आहे. ते सांगळे बंधू मी नगरचेच समजू लागलो, माझ्या लक्षात नाही आलं पटकन. नाशिक आहे त्याचा, नाशिक रोड. नगरचं माग मागच्या टप्प्यातच झालं मतदान, आता नाशिकचं राहिलं होतं. आणि सांगळे बंधू आमचे नाशिक जिल्ह्यामध्ये येतात. शेतकरी प्रगतीचे साथी आले आमचे. नमस्कार नमस्कार नमस्कार. शेतकरी प्रगतीचे साथी युट्यूबर आहेत आमचे, पुन्हा शेतकरी जोडी आहे, शेतकरी बांधव आहेत आणि खूप छान शेतकऱ्याविषयी व्हिडिओ टाकतात. नमस्कार नमस्कार नमस्कार. आता आपल्याला काय ना दहा दिवस बाकी राहिले आता नांगरायचं. आता ज्यानं नाही नांगरले, पण यावर्षी शेतकरी नांगरायचं सुद्धा काम कमी केलंय, म्हणजे कमी नांगरटी चालली यावर्षी. पण जर बरसात जास्त झाली, नांगरण जर नाही झालं तर मग खुरपायची खूप परेशानी होती, कारण गवत लय जोर काढतंय, गवत लय वाढतंय. आणि माळा जे डोंगराळ भाग आहे, समजा जे माळा खोळाच्या जमिनी येतात त्या ठिकाणी ते बी गवतचं बी जास्त वाहून येते रानामध्ये, आणि त्यामुळं मग तुम्ही नांगरलं तर जरा बरं होतंय, नाही नांगरलं तर मग तर असं लगे तण म्हणजे का पडकासारखंच होऊन बसतंय. पण आता कसं आहे, जी आहे तिच्यावर समाधान मानावं लागतंय, नाही तर जमीन, पाणी आणि थोडी का असं नका पण चांगली काळीची जमीन पाहिजे. काळीच्या जमिनीमध्ये गवत वाढत नाही आणि पाणी पाऊस व्यवस्थित झाला तर तो जेवढा धरला तेवढा वा उतार येतो मा पिकाला. लहानू काटे का? नमस्कार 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 बाबा. बाबा बाबा वाटायलो का मी आता? नमस्कार नमस्कार हो काटे.
आता काही नाही, आता नांगरून टाकायचं. यावर्षी पे हवामान खात्यावाले सांगायलेत लवकरच पाऊस मान्सूनचा येणार आहे, पेरण्या व्यवस्थित लवकर होणार आहेत, समाधानकारक पाऊस राहणार आहे. पण यावर्षी आपल्याला बी थोडंसं वाटायला होईल म्हणून, कारण मागच्या वर्षी झालं, प्रत्येक वर्षी असं होईल असं शक्य नाही. मग काय चाललं तुमचं? काटे साहेब म्हणता तुमच्या आशीर्वादानं आमच्या शेतकरी जोडीचं एकदम मजेत चालू आहे, आनंदात चालू आहे एकदम. कारण आता सध्या काही जास्त कामाचा तेवढा लोड नाही. पण आता हे आमचं आम्हाला काही गुपचूप बसवत नाही एका जाग्यावर रिकामं, त्याच्यामुळं उन्हाळा पावसाळा हिवाळा काही न काहीतरी सुरू ठेवतो. कारण कामनाची सवय लागली नाही, काम केलं की मग जमत नाही, करमत नाही. त्याच्यामुळं उन्हाळ्यात काहीतरी वांगे लावणं. विहिरीला पाणी आहे का? यावर्षी कमी झालं, जेवढं आहे तेवढं द्यायचं. आणि वांगे बी अर्धे वांगे गेले वाळून पाण्या, कारण कधी न कमी होणारं विहिरीचं यावर्षी पाणी कमी झालं आणि बोरचं सुद्धा पाणी यावर्षी कमी झालं. जय इंडिया. इंडियावाले या दारू प्यायला, दारू प्यायला बोलवायलेत बाबा, पण दारू पित नाही हो देवा. दारू जमत नाही आपल्याला, कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही, काहीच नाही. दारू म्हणलं की खेळ बिघडतोय. सांगळे बंधू काय म्हणता? हो माऊली, आज शेवटचा टप्पा पूर्ण झाला आणि नेमकं तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्येच आले सांगळे बंधू. आता महाराष्ट्रातले टप्पे सगळे संपले. बाबा नाही पेत काटे का? दारू नाही जमत बाबा आपल्याला, दारू जमत नाही, बिडी जमत नाही, काडी जमत नाही, तंबाखू जमत नाही. घेतला तर चहा, नाही तर चहा नसला तरी धकून जातो. मात्र काम लागतंय काही न काहीतरी दिवसभरात थोडं का होईना, पण दोन घंटे चार घंटे काम लागतंय. काम नसलं की मात्र मग अंग दुखतंय, कारण त्याची सवय लागलेली आहे. मग अंग जग जड पडतंय, मग अंग का नारतंय. त्याच्यामुळं काही का होईना, थोडंफार का होईना, पण काम दिवसभरात करावंच लागतंय. काहीतरी आपलं सरपण काडी तोडायची, काही नाही झालं तर कुठं बांधावर माती टाकायची, कुठं दगड उचलायचे रानातले. या मग पोळ्या करतो तुम्हाला.
आता कधी येणं होईन बापा. गाव कोणतं आहे तुमचं देवा काटे साहेब? पोळ्या खायला यायचं म्हणल्यावर जवळ जर गाव असलं तर येऊ बापा, आणि लय जर लांब असलं तर मग काय पुरवणार हे आम्हाला पोळ्या खायला यायला. आणि सहसा लांब लांबचे शेतकरी बांधव सहभागी झालेले आहेत. आता नाशिक बापा बापा नाशिक म्हणल्यावर खूप लांबचे आहेत हो देवा. मग तिकडं आलं की मग पुन्हा आमच्या सांगळे बंधूला भेटायला जावं लाग लागन मग नाशिकला आल्यावर, कारण सांगळे बंधू आमचे नाशिक रोडला राहतात. नाशिकला आता उन्हाळ्यात तरी आलो असतो, पण आता दिवस पावसाळ्याचे जवळ आलेत, आता काही फिरणं होत नाही. आता आलो तर श्रावण महिन्यात येऊ बघा तिकडं. कशासाठी त्या यालं ते महादेवाचं देवस्थान आहे तिकडं, आठवण बाबा मला आता, त्या पर्वतावर महादेवानं जटा आपटिलेल्या आहेत त्या ठिकाणी. कारण आता जरा जरा आता आपल्या शेतीवर लक्ष द्यावं लागतंय आपल्याला, कारण आपल्याला वर्षभराचं जे आपल्याला पोट भरायचं साधन हे म्हणजे आपलं शेती आहे. हा त्र्यंबकेश्वर आता ते लक्षातच येईना, ध्यानात येईना पटकन. सांगळे बंधून सांगितलं बरं त्र्यंबकेश्वरला या माऊली, त्यावेळेस भेटू बघा आपल्या काटे साहेब आणि सांगळे बंधूला आल्याच्या नंतर रेल्वेनं आल्यावर तर सा आधी सांगळे बंधूला नाशिक रोडलाच उतरावं लागेल आम्हाला. त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वरला श्रावण महिन्यात येऊ बघा, श्रावण महिन्यात, कारण श्रावण महिन्यात ते निसर्गरम्य ठिकाण सारखं असतंय. त्यावेळेस म्हणजे व्यवस्थित पाणी पाऊस लय व्यवस्थित असते बघा त्या ठिकाणी. उन्हाळ्यात तेवढं काय महत्त्व त्याचं वाटत नाही, पण पावसाळ्यात त्याचं खासच महत्त्व वाढतंय. आम्ही त्यावेळेस गेलो होतो त्या त्र्यंबकेश्वरला एकदा मागं, पण आम्ही काय तेवढं बरोबर बघितलं नाही, कारण तिथली माहिती नव्हती आपल्याला. हो बरोबर कुट्टे साहेब, काटे सॉरी माफ करा काटे, एकच नंबर राहते बघा श्रावण महिन्यामध्ये. हो नक्कीच या, मी तुमची आतापासूनच वाट बघतोय माऊली. <laughs> आतापासून वाट नका बघू बापा देवा, श्रावण महिना लांब राहिलाय.
त्यामुळं आतापासून वाट बघितल्यावर कसं होईल? आता उन्हाळ्यात तेवढं महत्त्व वाटत नाही, पंचवटीला तेवढं महत्त्व वाटत नाही या उन्हाळ्यामध्ये. ते पावसाळ्यातला सीन ते वेगळंच असतं वातावरण. आणि पुन्हा ते एक तीर्थक्षेत्र बी खूप चांगलं तीर्थक्षेत्र आहे पुन्हा. आणि एका वेळानंच माणूस जर केलं, जर घेतलं मनावर तर काही होतंय. अन या वयामध्येच होतात बघा करणं. कुठं हिंडायचं फिरायचं, कुठं तीर्थयात्रा करायच्या या वयातच होतंय. कारण एकदा माणूस समजा वय झालं, म्हातारपण आल्याच्या नंतर माणूस म्हणतोय, पण नंतर काहीच करणं होत नाही. एक तर शरीर साथ देत नाही. पंचवटीला पाणीच नाही, आता सगळं आटून बसलं बघा. एक दिवस असा होता की त्या ठिकाणी पूर्ण वन होतं आणि पंचवटीमध्ये राम आणि सीता राहिलेले होतं. त्यावेळेस खूप पाणी किती असन तिथं. पण आजची परिस्थिती जर बघितली तर तिथं ते वन तर काही राहिलंच नाही. तिथं झालं गाव तयार, मोठा जिल्हा, पण तिथं पाणी सुद्धा राहिलं नाही, पाणी आटून चाललंय. म्हणजे बघा या कलियुगामध्ये किती बदल झाला. सतयुगातला आणि कलियुगातला किती बदल पडला याच्यामध्ये. आता बऱ्याच ठिकाणी तशा झालेल्या आहेत, म्हणजे बदल खूप झालेला आहे. कारण या आपण जे महाराष्ट्र राहतो या ठिकाणी त्यावेळेस सगळं जंगल होतं, म्हणजे वन होतं. हो बरोबर आहे माऊली. त्यावेळेस सगळं वन होतं, जंगल. आणि ज्या ज्या ठिकाणी कुठं रामदरा आहे, कुठं रामतीर्थ आहे, रामटेक, माघाडे, महेंद्रा माघाडे बंधू, दादा जेवला काय? ठीक हाय ना, ठीक आहे ना? Good night. जय भीम, जय भीम, जय शिवाजी. मी मुंबई मधून आहे. धन्यवाद, धन्यवाद देवा. स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. मुंबई म्हणजे आपल्या महाराष्ट्राची राजधानी आणि राजधानीत राहून सुद्धा तुम्ही आमच्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये वेळ काढून सहभागी झाले, त्याबद्दल खूप खूप आमच्या शेतकरी जोडीकडून धन्यवाद.
कारण मुंबईसारख्या ठिकाणी कोणी कोणाला बोलायला रिकामं नाही, कोणी कोणाला विचारायला रिकामं नाही. सगळे जे ते आपापल्या कामात व्यस्त. जिकडं तिकडं आम्ही आता बघतो, आपण तर काही मुंबईला आलो नाही आणि आणि मुंबई येऊन बघितली नाही, पण आता जे दिसतंय चित्र व्हिडिओच्या माध्यमातून की सगळे व्यस्त मुंबईमध्ये रा दिसतात. पण तरीसुद्धा तुम्ही वेळ काढून आमच्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी झालात, खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि बाकीसुद्धा इतर जे शेतकरी बांधव आहेत त्यांचंसुद्धा खूप स्वागत आमच्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तुमच्या आशीर्वादानं आमचं मजेत आहे, खूप एकदम आनंदच म्हणावं लागन. कारण शेतकरी कधी बी आनंद स्वतः समाधानी समजतो आणि समाधानी राहतो. कारण शेतकऱ्याला खरं पाहिलं तर सगळं जुगार खेळल्यासारखी शेती आहे. कारण आतापासून नांगरणीपासून तर खत फवारणी म्हणजे माल परिपक्व होईपर्यंत जुगार लावल्यासारखा नुसता पैसा त्याच्यात वतावा लागतो. आणि माल येईपर्यंत माल पूर्ण परिपक्व झाल्यानंतर सुद्धा तो आपल्या हातात येईल याची काहीही खात्री नसते. कारण कसं आहे, शेवटच्या आपण सगळ्या गोष्टी करतो, निसर्ग बी पुन्हा वेळेवर येत नाही. शांताराम गोपाले काय म्हणता? रामकृष्ण हरी माऊली. जेवण झालं का? ताई आल्या नाही का? ताई आज थकून गेल्या, बाजाराला गेलो होतो आज, वांगे इकले चार ठणलं. वांगे मला बसून इकायचा खूप कंटाळा येतो म्हणून दुकान लावून देतो, तिला बसवतो, ती इकती. त्याच्यामुळे दिवसभर इकून ऊन उन्हाचं तापमान थकून गेली. म्हणली ती म्हणली माझा लाग नाही लाईव्ह करायचा आज, कारण दिवसभर वांगे इकायचे, नऊ दहा कॅरेट का नेले होते. आणि तेवढं जास्त करंट नसल्यामुळं जरा गिऱ्हाईक बी जरा तेवढं लवकर गिऱ्हाईक धावत नव्हतं. त्याच्यामुळं गिऱ्हाईक चांगलं चाललं तर उल्हास बी येतो इकायला बी पुन्हा मालाला. आणि भाव मालाला असला जास्त चांगला की ते आवडीनं घ्यावं वाटतंय आणि त्याची भाजी बी आवडीनं खावं वाटते. पण ज्या मालाचा म्हणजे भाजीपाल्याचा ज्याचा डू झाला का, भाव उतरला का, ते मग घ्यावा बी वाटत नाही, खावा बी वाटत नाही, ते गोडं बी लागत नाही. हे एक वैशिष्ट्य आहे. आणि गिऱ्हाईक बी असं धावून येतंय भाव असला की, विनवण्या करतंय, एवढ्या द्या तेवढ्या द्या. मा राम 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 राम.
त्याच्यामुळं शेतकऱ्याला निसर्ग बी एक तर साथ देत नाही. निसर्गाने एकदम समजा साथ दिली तर शेवटचा माल पूर्ण तयार झाला, आपण सगळे सुविधा शेतकरी प्रत्येक शेतकरी खर्च करतो, मेहनत घेतो, पण तरीसुद्धा शेवटच्या टप्प्यात त्याला कापसाला बोंड तयार झाले, तुरीला शेंगा तयार झाल्या, सोयाबीनीला सोयाबीन तयार झाली, त्यावेळेस मग डुकरं घुसतात, रानडुकरं, रोही घुसतात, हरणं घुसतात, वाननेरं घुसतात. मग ह्या प्राण्याच्या बी पुन्हा तावडीतून काढलं तर बरं, नाही तर मग खर्च पण वसूल होत नाही. पूर्वीच्या काळी वाननेरं संध्याकाळी दिवस माळवला की झाडावर जाऊन बसायचे आणि चिडीचिप राहायचे, अजिबात खाली उतरत नव्हते, पण आवाज सुद्धा काढीत नव्हते. आता रात्री सुद्धा वाननेरं उड्या मारायलेत आणि झाडे खाली उतरायलेत. त्याच्यामुळं पहिलं आता काहीच राहिलं नाही. पहिले गावात वाननेरं तुरळक गावामध्येच वाननेरं होते, आता कोणत्या गावात जावं तर वाननेरं आहेतच. त्याच्यामुळं बराच पहिल्यापेक्षा पूर्ण बदल होत गेला. आणि एवढं करून सगळ्याच्या तावडीतून काढून मार्केटला माल गेल्यानंतर त्याला भाव मिळेल म्हणून तरी काही शाश्वती नव्हती, गॅरंटी नसती शेतकऱ्याला. हमी भाव सरकार देते, हमी भावाप्रमाणे माल काही विकल्या जात नाही. त्याच्यामुळं शेवटपर्यंत शेतकऱ्याच्या पदरी निराशाच येते, तरीसुद्धा तो स्वतःला समाधानी समाधान मानतो आणि समाधानी राहतो. त्यामुळं आज बाजाराला जाऊन आल्यामुळं जरा आता किती काही म्हणलं तर जरा थकवा येतोच आणि सकाळी पुन्हा उठावं लागते लवकर, दुपारा व्हायला ऊन, सकाळी लवकर म्हणजे अकरा वाजेपर्यंत जेमतेम काम करावं लागायले. अकराच्या नंतर मग ऊन तापलं की उन्हामध्ये मग जास्त घबराट व्हायली, उन्हामध्ये अजिबात जमन, पुन्हा बिमार पडे की दवाखाने झालेत महाग, त्याच्यापेक्षा जपलेलं बरं. त्यामुळं आता सुट्टी घेतो, रजा घेतो आणि उद्या परत भेटू आपण नऊ नऊ नऊच्या हिशोबात, नऊ सव्वा नऊच्या हिशोबामध्ये. सांगळे बंधू शांताराम गोपाले का म्हणता, खरोखर आहे दादा, तुम्ही एक दुसऱ्यांना समजून घेता, त्यामुळे तुमची जोडी मला आवडते. धन्यवाद, धन्यवाद देवा शांताराम गोपाले. आता एकमेकाला समजून नाही घेतल्यावर कसं जमन? तुमच्याकडून काही गोष्टी आम्हाला शिकायला मिळतात. आम्ही काय असे काही पूर्ण काही ज्ञानी नाहीत, कारण आम्हाला बऱ्याच गोष्टी जे आता मित्रपरिवार आपल्या लाईव्हमध्ये सहभागी होतात यांच्याकडून जवळपास आम्हाला पंच्याहत्तर टक्के समजा काही गोष्टी ज्ञानाच्या गोष्टी असतील त्यात शिकायला मिळाल्या आणि त्याच्यात पुन्हा एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण झाल्यामुळे त्याचा आपल्याला आमचा काही तुम्हाला फायदा होत असन, तुमचा तर आम्हाला नक्कीच फायदा होतो. Yes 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 hi hello. त्यामुळं सर्वांना विनंती, आज रजा घेतो आणि उद्या भेटू ठीक नऊ वाजता. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री, सर्वांना गुड नाईट. जय जवान जय किसान. राम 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 राम. Yes yes yes. भेटू आता उद्या भेटू. जय जवान जय किसान.